भारतानं केली प्रतिहल्ल्याला सुरुवात मंगळवारी मध्यरात्री पाकिस्तानात घुसून भारताचा हवाई हल्ला भारताच्या हवाई हल्ल्यात अनेक दहशतवाद्यांचा खात्मा गाढ झोपेतच भारतानं अतिरेक्यांना धडलं जन्नतमध्ये जागतिक पातळीवर पाकिस्तान एकाकी भारताच्या हवाई हल्ल्यानंतर चीन वगळता पाकड्यांना कुणाचंही समर्थन नाही टीका करणाऱ्या मूर्खांना उत्तर देणार नाही मुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांवर हल्ला बोल भारताच्या हवाई हल्ल्याचा पाकड्यांनी घेतला धसका स्काल्प नावाच्या बॉम्बनं पाकड्यांची झोप उडाली भारताच्या हल्ल्यानं विरोधक गबगार संजय राऊत चिडीचूप तर राहुल गांधींना करावं लागलं हवाई हल्ल्याचं कौतुक भारतीय जनमानसांमध्ये उत्साह हो पहलगाम हल्ल्यात बळी पडलेल्या कुटुंबियांना अलगही वरून ऑपरेशन सिंदूर नावातच भारताचा निर्धार निश्चित कुसलेल्या कुंकुवाचा पंतप्रधान मोदींनी घेतला बदला देशभरात युद्धसज्जतेचा सराव मुंबईत सैन्याकडून युद्धसज्जतेची चाचणी